दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. वणीमध्ये स्वातंत्र्य उत्सव साजरा करण्यात आला असून वणी ग्रामपालिका येथे सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. मोठ्या प्रमाणात युवा व नागरिक उपस्थित होते. तसेच स्वातंत्र्य दिवसाचे औचित्य साधत ग्रामपालिकेमार्फत नवीन घंटागाडीचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी आजी माजी ग्रामपालिका सदस्य उपसरपंच विलास कड, अप्पी सुनील पाटील, किरण गांगुर्डे, राकेश थोरात, डॉक्टर आचार्य अनिल मोहिते, नामदेव गवली, कविता राऊत आदी उपस्थित होते. त्याचप्रमाणे आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल येथे देखील प्राचार्य सोनाली काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ध्वजारोहण व कार्यक्रम करण्यात आला. शाळेमध्ये लहानग्यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या. तसेच कर्मवीर रावसाहेब थोरात स्मारक जुनी ग्रामपालिका येथे नामदेवराव गदवाजे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच KRT महाविद्यालयात माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला व ध्वजारोहण करण्यात आले. त्याचप्रमाणे संताजी इंग्लिश मीडियम स्कूल येथे श्री महेंद्र पारख व प्रशांत समदाडिया यांच्या वतीने ध्वजारोहण झाले. तसेच मराठा विद्याप्रसारक समाज महाविद्यालय येथे देखील ध्वजारोहण करण्यात आले. तसेच वणी police स्टेशन येथे API Sunil Patil यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. त्याप्रमाणे दत्तार जिल्हा परिषद शाळेत देखील ध्वजारोहण करण्यात आले. सतीश इंद्रेकर, दक्ष न्यूज, वणी.